ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात सायलीला स्वतःच मन खात असतं. तिच्या मनात सारखे हेच प्रश्न येत असतात की मला काय झालंय, मी कधी स्वतःला दुसऱ्यांसाठी चेंज करत नाही, मी स्वतःचा पेहराव का बदलला, मी प्रेमात पडले का? अर्जुनला पण सायलीला हेच सांगायचं होतं की तोही सायलीच्या प्रेमात पडला आहे, पण दोघेही हेच विचार करतात की आपल्या कॉन्ट्रॅक्टप्रमाणे हे होणं शक्य नाही. दोघेही एकमेकांशी खूप तुटक तुटक वागत असतात. प्रियाला खूप आनंद होतो की रविराज नागराजला चार शब्द सुनावतो. तेवढ्यात नागराज तिथे येतो आणि प्रियाचा हात आवळतो. तो तिला धमकी देतो की बोंबल, अजून घरात कोणीही नाहीये, इथेच तुझा मुर्दा पडून तुला गाडेन आणि कोणालाही कळणार नाही. प्रिया म्हणते ते पैसे माझे आहेत, मला नाही माहीत तुमच्या कपाटात कसे गेले. नागराज म्हणतो सगळं कळतंय मला आणि तू ही दूधखुळी नाहीये, तुझी आता नखं निघायला लागली, माझी ही वाघनखे निघाली ना तर तुला फाडून काढेल, त्यामुळे लिमिटमध्ये राहायचं, मी जेवढं सांगतोय तेवढंच वागायचं. प्रिया म्हणते नागराज तू खूप चुकीच्या माणसाशी पंगा घेतलाय, तुला खाईल सुद्धा आणि पचवेल सुद्धा मी. सगळे हॉलमध्ये बसलेले असताना डिलिव्हरी बॉय पार्सल घेऊन येतो आणि अस्मिता ते पार्सल घेते. तो डिलिव्हरी बॉय सांगतो की काल सायली सुभेदार यांनी वन पीस घेतला, त्यावर हे मिळालेलं गिफ्ट आहे. अस्मिता पूर्णाजीला सांगत जाते की सायलीने कपड्यावर पैसे उधळले आणि तेही वन पीस, सुभेदारांच्या सुनेला हे शोभतं का? कल्पना येते आणि म्हणते उगाच चुगल्या करू नको, सायलीने काय घेतलं ते आपल्याला माहीत नाहीये. महिपत साक्षीने दिलेल्या मोबाईलवरून साक्षीला फोन करण्याचा प्रयत्न करत असतो. साक्षीचा फोन चार्जिंगला असतो. चैतन्य तिला सांगतो की साक्षी तुझा फोन वाजतोय, पण ती काही ऐकत नाही, म्हणून चैतन्य स्वतःच कॉल घेतो. त्याचा आवाज ऐकून महिपत फोन पटकन ठेवतो. तेवढ्या साक्षी तिथे येते. तिला वाटतं हा फोन अण्णांचाच असेल. चैतन्य म्हणतो साक्षी हा कोणाचा फोन होता? साक्षी सांगते फायनान्सरचा कॉल होता, ते सारखे मला कॉल करून त्रास देत आहेत, मी त्यांचा कॉल उचलत नाहीये, ते शिवीगाळ सुद्धा करतात, म्हणून मी त्यांचे कॉलसुद्धा घेत नाही. इकडे सायली अर्जुनला विचारते तुम्ही कधी कोणाच्या प्रेमात पडलाय का? प्रेमात पडल्यावर माणसाचं वागणं बदलतं का? अर्जुन म्हणतो हे मला कसं माहीत असणार, मला या गोष्टींचा अनुभव कधी आला नाही आणि येणार पण नाही, आणि मी या गोष्टींपासून किती लांब राहतो हे तुम्हाला माहीतच आहे. सायली म्हणते म्हणूनच मी तुम्हाला विचारते, कारण तुम्ही मला डोळस उत्तर देऊ शकाल, कारण प्रेम तर आंधळं असतं ना. अर्जुन म्हणतो चैतन्याचं प्रेम आंधळंच आहे म्हणून त्याला साक्षीचे अवगुण दिसत नाहीयेत, जाऊ दे हा प्रेमाचा विषय नकोच. तेवढ्यात विमल तिथे येते आणि सांगते तुम्हा दोघांनाही वहिनींनी खाली बोलवलं आहे. सायली अर्जुन दोघंही खाली हॉलमध्ये जातात. पूर्णाजी सायलीला विचारते हे काय आहे? सायली म्हणते मला नाही माहीत. अस्मिता म्हणते तू वन पीस घेतला होता ना, त्यासाठी हे गिफ्ट मिळाले आणि ते आता घरी आलेलं आहे, जे तू चोरून केलं ना आता ते सगळ्यांसमोर उघड झालंय. अर्जुन म्हणतो चोरून वगैरे काही नाही, मी सांगितलेलं सायलीला तेथून तो ड्रेस घेऊन यायला, तिची चूक काही नाहीये. अस्मिता म्हणते सुभेदारांच्या सुनेला हे शोभतं का? ही संस्कृती आहे का या घराची? तेवढ्यात अश्विन म्हणतो मग स्वतःचं घर सोडून माहेरी राहण्याची संस्कृती सुद्धा आपल्या घराची नाहीये. पूर्णाजी ओरडून सगळ्यांना गप्प राहायला लावते आणि खूप प्रेमाने अर्जुनला सांगते की नवरा बायकोच्या या गोष्टी चार भिंतींच्या आतच राहायला हव्यात, बाहेर येऊ देऊ नका, कळलं का गधड्या? असं म्हणत पूर्णाजी अर्जुनची मस्करी करते आणि म्हणते मला हे कोणी सांगितलं माहितीये का तुला? तुझ्या आजोबांनी. सगळे हसू लागतात. पूर्णाजी म्हणते तुझ्या बायकोच्या निमित्ताने जुन्या आठवणी जाग्या झाल्या, पण आम्ही खोलीतल्या गोष्टी बाहेर कधी येऊ दिल्या नाही. सगळे पूर्णाजीचं कौतुक करतात आणि मस्करी करत हसत असतात. अस्मिताला मात्र खूप राग येतो आणि ती विचार करते की मी काय करायला गेले होते आणि काय झालं. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत अस्मिता सायलीला विचारते तू पण जाणार आहे का अर्जुनसोबत रियुनियनला? या सगळ्या वकिलांमध्ये ती काय बोलणार आणि मग सगळ्यांना कळणार की हे अर्जुनसोबत मॅच होत नाही ते.
अर्जुन म्हणतो, मॅच व्हायला काय ती कपडे नाहीये, ती माझी बायको आहे आणि मी हिला रियुनियनला घेऊनच जाणार. तर प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंची अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.